malshirasमधील विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ दगडी चाळ व न्यू स्टार गणेशोत्सव मंडळ लोहार गल्ली या दोन गणपती मंडळाची विसर्जन सोहळा काल शुक्रवारी मोठ्या आनंदाने डॉल्बीच्या धुमधडाक्यात वाजत गाजत व नृत्याच्या तालात अतिशय दिमाखदार पद्धतीने निघाला होता. मंडळाचे कार्यकर्ते व गणेश भक्त बेधुंद आवाजात आनंदाने नाचत आपल्या गणेशाला निरोप देण्यासाठी एकत्रित जमा झाले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणांनी व डॉल्बीच्या थराराने malshiras शहर दुमदुमून गेले होते. विसर्जन मिरवणुकीसोबत मंडळाने केलेली विद्युत रोषणाई व सुंदर देखावे पाहण्यासारखे होते. ही मिरवणूक पाहण्यासाठी शहरातील आबालवृद्ध व महिला यांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केलेली होती. अशा पद्धतीने या दोन मंडळाची विसर्जन मिरवणूक पार पडली. यावेळी malshiras पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख व कडक शिस्तबद्ध बंदोबस्त ठेवण्यात आला होता. डॉल्बीच्या आवाज मर्यादेवर नियंत्रण ठेवत आवाज मर्यादा ओळखणाऱ्या यंत्रासह पोलीस कर्मचारी आपापली जबाबदारी चोख पार पाडत असल्याचं दिसून आलं. पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या समवेत A P I Gholkar Gosavi, head constable Thorat, Gogare, Parande, Sontakke, Wagh, Banduke, A S I Padole, police constable Rokade, Kumbhar, Markad, Mali इत्यादी पोलीस कर्मचारी विसर्जन मिरवणूक पार पाडण्यासाठी कर्तव्य करीत असल्याचे दिसून आले. रात्रीच्या दहा वाजता गणपती विसर्जनाचा कार्यक्रम संपन्न झाला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.